नमस्कार, कोकणी बाल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रवाळ कोटकर तुमचं स्वागत करतोय. आणि आता आम्ही चाललेलो आहोत करवंद आणि काजू काढायला आमच्या वाड्याकडे. आणि हे तुम्ही पाठी बघू शकता, सर्व कोकणी बाल्याचे हितचिंतक आहेत, मेंबर आहेत, ते वेळोवेळी आम्हाला मदत करत असतात. व्हिडिओचे असतील, व्हिडिओसाठी असतील, कंटेंटसाठी असेल किंवा अजून काही. आणि पाठीमागे आहेत प्रतीक कोटकर आणि त्यामागे आहे सुजल पाचपुडे, त्यानंतर सार्थक नवनीत पागडे. आणि सार्थकला या अगोदर तुम्ही बघितलं नसेल, पण बऱ्याच
शंका शोधायला
फिशिंगच्या व्हिडिओमध्ये असेल किंवा अजून बऱ्याच व्हिडिओमध्ये त्याने आम्हाला हेल्प केलेली आहे भरपूर. सो त्याचंही मोठं स्वागत आहे माझ्याकडून. आणि आता आपण आलो आहे आमच्या वाड्याकडे करवंद काढायला. आणि मुंबईवरून मोठी डिमांड आहे करवंदासाठी, म्हणजे करवंदाची चटणी असेल, आम्ही ती नॉनव्हेजमध्ये पण वापरतो. सो हे आता एप्रिल आणि मेमध्ये करवंद येतात, त्यानंतर ती पिकतात. म्हणजे जून झाली की ती साधारणतः एप्रिल एंडिंग किंवा मे फर्स्ट वीकमध्ये पिकाला सुरुवात होतात. सो आता आम्ही करवंद घ्यायला आलेलो आहे आम्ही वाड्याकडे. अजून एका व्हिडिओमध्ये मी काजू कसे काढतात किंवा आमच्या गा आंब आंब्याची झाडं असतील, फणस असतील, याचा सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही आवर्जून बघा.
फणस बघ, हा बघ फणस, फणस बघ.
हे तुम्ही बघू शकता, हा फणस आहे, हे बघा. आणि हे आता आपण चाललेलो आहोत आमच्या वाड्याकडे. हे बघा, इथून आमचा वाडा सुरू झाला आहे. वाडा म्हणजे एक असा जिथे जिथे आंब्याची झाडं आहेत आमची, कलमी झाडे आहेत.
वाडा पहिला वाडा,
आणि जुन्या काळी इथे गुरं चरायची किंवा गुरं बांधायची असा छोटासा एक वाडा होता, म्हणून याला वाडाच नाव बोल पडलंय.
पहिला वाडा होता जरासा.
आता तो वाडा इथे नाही आहे. आता हे बघू शकता, ही माझी कलमाची झाडं आहेत आमची. आणि हे बघू शकता इकडे हे एक अजून एक कलमाचं झाड आहे, हे खुंटीची झाड आहे तिकडे. आणि हे ते इकडे एक ते समोर एक खुंटीचं झाड आहे, हे अजून एक कलमाचं झाड आहे छोटंसं. आणि ते एक समोर बघताय ते कलमी झाड आहे अजून एक. आणि आत्ता साधारणतः मध्ये थंडी पडली नव्हती म्हणून मोहर गळून गेला. थंडी पडली नव्हती म्हणून ना मोहर गळला, म्हणजे थंडी असली की मोहर राहतो,
आहे तरी मध्ये मध्ये आहे.
हो ना?
हो.
थंडी असला की मोहर राहतो आणि थंडी नसेल तर गळून पडतो ना, म्हणजे सुकतो तो. म्हणजे जास्त ऊन असेल ना तर तो मोहर सुकून पडतो आणि थंडी असेल तर तो त्याला आंबा धरतो. आणि हे बघू शकता तुम्ही आत्ता साधारणतः हे बघा केवढे छोटे छोटे म्हणजे छोटे छोटे आंबे आहेत हे, म्हणजे कैरी आहेत हे बघा. हे आता हे साधारणतः मे एंडिंगला पिकतील ह्या जून होऊन, कारण आता जे जो मोहर गळून पडला तो ॲक्च्युली म्हणजे तो विकण्याचा आंबा असतो. आणि हा आता आम्हाला आम्ही अगदी जूनपर्यंत हा आंबा खातो, कारण हा येतोच उशिरा. आणि साधारणतः आहे हा एक बघा, हा एक नारळ बांधलेला आहे. <laughs> म्हणजे साधारणतः कोणी आंब्याची चोरी करू नये म्हणून हा नारळ बांधलेला असतो. असे प्रत्येक झाडावर दिसेल तुम्हाला.
आंबे त्याच्यावर लागलाय, बाबांनी कुठे मारलेलं आंब्यावर.
आणि ते बघा एक हे बाबांनी खुंटी मारलेला आंबा आहे, त्या आंब्यावर बघा तुम्हाला कैऱ्या दिसतील, जरा मोठ्या कैऱ्या झाल्यात त्या. ते आमच्या रायवळी आंब्यालाच ना प्रतीक? नाही नाही, रायवळी आंब्याला खुंटी मारली ना, रायवळी आंब्याला खुंटी मारले म्हणजे कल कलमी आंब्याचं म्हणजे हे इट्स म्हणजे थोडंसं ते हायब्रिड टाईप झालं की तुमचं एक जो बुंदा असतो तो रायवळी आंब्याचा आणि त्याला आपण कलमी आंब्याची खुंटी मारतो, त्याला जोडतो आणि त्याच्यातून जे फळ म्हणजे झाड निर्माण होतं त्याला खुंटीचं आंबा किंवा म्हणजे ते खुंटीचं झाड असं म्हणतात. आणि आता तुम्ही हे बघू शकता, हे बघा ह्या इथे आंबे आलेत ह्या, हे हे बघा. आणि हे आमचं पूर्ण
नाही, कधीसाठी आंबे भेटतील.
हे हे पूर्ण आमचं ह्याला काय म्हणतात ते,
हा
नाही नाही हे पूर्ण ह्याला काय म्हणतात ते, मळकंडी.
चुंडी मलकांडे.
हां, मळकंडी हा एक शब्द आहे. मळकंडी म्हणजे जिथून बांध सुरू होतो आणि जिथे बांध संपतो, म्हणजे तो एक पर्टिक्युलर असं म्हणजे काय म्हणतात ते एक मोजमाप नसतं, पण आपल्याला समजतं की बा हे बघा आता इथे हा उंचवटा आहे, त्याच्यातून नंतर खाली एक अजून मळकंडी सुरू झाली, म्हणजे ही एक सगळ्यात मोठी मळकंडी. तिथून आपण आलो खाली की की हे बघा इथे बांध संपला, जिथे बांध संपला तिथे ही दुसरी मळकंडी सुरू झाली. ह्याला चोंडा किंवा मळकंडी म्हणतात. म्हणजे जिथे हे बघा, मग त्याचं असं को कोणते मोजमाप नसतं, पण आपण असं असं डिवाइड करू शकतो की बाबा हे ही एक मळकंडी आहे आणि ही वरची सगळ्यात मोठी मळकंडी, हे बांध असं खाली आलंय म्हणून. आणि हे बघा हे अजून एक कलमी आंब आंब्याचं झाड आहे. आणि हे हे बघा, ही आता हे बांध इथे संपलं, म्हणजे उंचवटा आहे या बांधाला.
एक, दोन, तीन,
आणि ही दुसरी तिसरी मळकांडी. आणि त्यानंतर पुन्हा आता खाली उतरून गेलो, <laughs> ही खाली उतरून गेलो की ही चौथी मळकांडी.
आमचा हा ढेरांबा, ढेरांबा लागलाय. ढेरांबा
हा आता प्रतीक
ढेरांबा
प्रतीक सांगतोय की हा आमचा आहे ढेरांबा. तो बघा तिकडे माकड उड्या मारतायत सर्व.
हा ढेरांबा, हा टोक टोके आंबा.
आणि आणि हा पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे इकडचा की की जरी जरी आंब्याची झाडं <laughs> म्हणजे आंबे लागले तर तुम्ही जर राखण केली नाहीत तर माकडं ते आंबे हे करून टाकतात.
हो, आणि तीन तीन प्रकारे
आणि इथे बघा हा आमचा एक आहे हा ढेरा आंबा, त्याच्या बाजूला हा हा ब्लॅक कलरचा जो जो सार्थक उभा आहे तो टोका आंबा.
ढेरांबा, टोका आंबा, टोका आंबा,
आणि तिकडे त्या साईडला एक बुंदा आहे बा खालच्या बाजूला, त्याला राता आंबा म्हणतात.
त्याला पण आंबा,
ढेरा आंबा म्हणजे ज्या ज्याचा ढेरपोटा म्हणजे मोठं फळ असतं त्याला आम्ही ढेरा आंबा म्हणतो. आणि त्याच्यावर आता तुम्ही बघू शकता इथे फळं आलेली आहेत, त्याच्यावर थोडीशी हे बघा छोटी छोटी हे आंबे आलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी आंबे आहेत. आणि हे हे कुठला रे, हा टोका आंबा, म्हणजे त्याला त्याला त्या आंब्याला एक टोक असते, म्हणजे पुढे जसं पुढच्या बाजूला एक टोक असते म्हणून त्याला टोका आंबा म्हणतात.
टोका आंबा म्हणजे मोठाच फळ पण टोक असते. आहे तो पण लय वरती आहे रे, लय वरती आहे रे,
कुठे आहे रे?
लय वरती आहे रे, दिसणार नाही.
हा ती तिकडून दाखवले मी, आहे त्याच्यात आलाय.
हा टोका आंबा तो टोक आहे पुढे,
कुठे?
लय वरती आहे रे, दिसतो.
हा साधारणतः लागलाय टोका आंबा, पण तो इथून झूम होत नाहीये. म्हणजे हे बघा इथे इथे वरती एक आंबा आहे तो टोका आंबा.
हम्म.
आणि खाली एक हे झाड आहे आमचं, हे बघा काळ काळी पानं आहेत अगदी त्याला.
हा ह्या हम्म.
आणि ह्याला फळ येतं ते ते बघा तिकडे एक फळ लागलेलं आहे. एक एकच मिनिट, हे बघा हे दिसते तुम्हाला, हे फळ आहे ते. त्याला आम्ही रातांबा म्हणतो. रातांबा म्हणजे रातबावली ना, रातबावली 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 म्हणजे एक प्रकारची वनस्पती असते जी डोळे आले की डोळ्यात टाकतात रातबावली.
म्हणजे असं लांब आहे. हा
तिचा कलर असतो म्हणजे एक काय मरून कलरचा, म्हणजे रक्ताच्या कलरचा रंग असतो तिला, म्हणून त्या त्या रातबावलीच्या कलरचा आंबा म्हणजे रातांबा असं म्हणतो आम्ही त्याला.
हा
आणि हे बघा एका बुंद्यामध्ये हे तीन प्रकारचे आंबे आहेत आणि एक फणस आहे त्याला. हे बघा असे तीन प्रकारचे आंबे, ढेरा आंबा, त्यानंतर रातांबा आणि टोका आंबा.
टोका आंबा.
हे बघा.
चला मग.
आणि आता हे तो एक कलमी आंबा आहे आमचा, पण त्याला फळं अगदी छोटी येतात, यावेळेला तो लागलेला नाही आहे तो बघा इकडे.
भरपूर मस्त,
आणि पण फळ छोटं असलं तरी इतकं गोड असतं ते. आणि हे दुसरं एक कलमी आंबा हे आहे आमचं, आणि त्याला फळं आलेली आहेत, छोटी छोटी आहेत. हे बघा.
भरपूर मोठा.
आणि ह्याचा फळ खूप मोठा होतो. हा कुंटीचा आहे का रे?
नाही.
हा नाही, हा असा नॉर्मल कलमी आंबा आहे.
तो बघ.
आणि हा बघा एक, हा एक आमचा कलमी आंबा आहे. हा कुंटीचा आहे की नॉर्मलच आहे?
नाही ना, नॉर्मल.
ओके, हा पण नॉर्मलच आहे. आणि हे बघू शकता, साधारणतः खुंटीचे जे आंबे आहेत ना ते, अ, ते तो तिकडे खुंटीचा आहे का?
ते बघ, तो बघ, तो मेल्यावर दाखव. हा, तो आपला नाही पण
तो पण हा, पण तो तिकडे खुंटीचा आहे. म्हणजे ते कसं रायवळी आंबे, अ, जी, अ, हद्द असते त्या हद्दीवर रायवळी आंबे लागले होते, त्याला खुंट्या मारलेल्या आहेत. म्हणजे कलमी आंब्याच्या खुंट्या, हायब्रिड <laughs> एक प्रकारचा. मग त्याला ते हे केलं, त्याला जे, अ, आंबे येतात त्याला म्हणजे, अ, जे रोप येतं त्याला आपण ते बघा, ते बघा, हे, हे फळांचं वाट लावतात ही माकडं, वानर हे सर्व. आणि हे बघा, ह्याला एक फळ आलेलं आहे इकडे, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आंब्याचं फळ आहे इथे. हे आहे पण कलमी आंबा आहे. असे आमचे एक दोन तीन चार पाच सहा सहा मळकंड्या. आणि हे खाली सगळे अजून या, या पाच सहा मळ-, मळकंड्या आहेत मोठ्या मोठ्या.
तो मोठा आहे. तो मोठा आहे.
तत्पूर्वी, अ, खूप मेहनतीने आम्ही ह्या व्लॉग व्हिडिओ बनवतो.
इथे खैराचे आहेत.
जर तुम्हाला हे आमचे व्लॉग व्हिडिओ, अ, आवडले असतील तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कोकणी, अ, बाल्या या आपल्या यूट्यूब चॅनलला.
बटावला दाखव. आमचा बटावला, हे आमचे बटावले. बटावला.
आणि नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून, अ, नवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आ, तुमच्या आमच्यातल्याच एका कोकणी बांधवाचं हे चॅनल आहे.